हॅलो, प्रथमतः माझ्या चॅनलला ज्या ज्या व्यक्तींनी किंवा माझ्या प्रेक्षकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, लाईक केलेलं आहे, शेअर केलेलं आहे, त्या सर्व प्रेक्षकांचं मी प्रथमतः आभार मानते. आणि खरं तर आज मला आपल्यापुढे थोडंसं माझं मनोगत व्यक्त करायचं आहे. माझं जे चॅनल आहे गाण्याचं, Kanta Shinde नावानं, ते सध्या मोनेटाईज झालेलं आहे. 4 महिने झालं मोनेटाईज होऊन, परंतु यूट्यूबरचा काही क्रायटेरिया असतो, त्यासाठी $10 व्हावं लागते अकाउंट काढण्यासाठी, $100 व्हावं लागते पेमेंट येण्यासाठी, आणि ते माझे सध्या पूर्ण झालेले नाहीत. जसं माझ्या यूट्यूबरनं म्हणजे ज्या ज्या माझ्या सहकार्यांनी, माझ्या फॉलोवरनी, माझ्या सबस्क्राईब करणाऱ्या व्यक्तींनी मला सहकार्य आत्तापर्यंत जे केलेलं आहे, तशीच मला याच्यापुढेसुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांच्यापेक्षा जास्त लोकांनी मला सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे. कारण अजून माझं अकाउंट काढायचं आहे आणि त्यासाठी $10ची प्रथमतः गरज असते आणि ते $10 माझे एकदमच वाढतात आणि अचानकच ते कमी होतात. आता जवळजवळ माझे $8 झाले होते, $2 मला कमी होते, पण ते काय कशानं फरक पडायला लागतो मला काही कळत नाही, माझ्या काय ध्यानात येत नाही. आणि आणि कसं आहे आमच्या याला म्हणजे तेवढं म्हणजे यूट्यूबचे काय काय नियम असतात, त्याचा अल्गोरिदम काय असतो, हे खरं तर आमच्या वयाच्या लोकांना सहसा पूर्ण काही कळत नाही. कारण आमच्या वेळेस असे कॉम्प्युटर वगैरे काही नव्हतं आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे मिळणारं ज्ञान आहे तेवढं काही परफेक्ट 100% आमच्याकडे नसतं. जेवढं आपल्याला येतं, जेवढं आपण सादरीकरण करतो, जे आपल्या म्हणजे वैयक्तिक आपल्या हक्काचं आहे ते आपल्यापुढे आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि खरं सांगायचं झालं तर आजच्या जगामध्ये इमानदारी राहिली नाही, सगळा खोट्याचा बाजार झालेला आहे. आता जे लोक बऱ्याच यूट्यूबरचे व्हिडिओ असे असतात की घाण घाण शिव्या देतात, घाण घाण दृश्य दाखवतात, म्हणजे जे बघायला नको वाटतं असे सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ पाहायला मिळतात आपल्याला. तशा लोकांचे मात्र ताबडतोब व्हिडिओ ग्रो होतात आणि त्यांचे व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात आणि त्यांना यूट्यूबकडून चांगल्या प्रकारे पैसा पण मिळतो. मग माझ्या मनाला एक ह्याच गोष्टीचं, अशा गोष्टीची म्हणजे खंत वाटते, वाईट वाटतं, त्याचं दुःख होतं की का बाबा आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, इमानदार लोक काही नाहीतच का? ज्यांना संगीत आवडतच नाही का? सगळं जगच संगीतावर अवलंबून आहे. संगीताशिवाय काहीच नाही. आणि संगीताची अशी एक पावर आहे की जो व्यक्ती मेलेला आहे तो संगीतामुळे जिवंत होतो, इतकी त्याच्यामध्ये पावर आहे. मग आमच्यासारखे व्यक्ती इमानदार म्हणा किंवा आमच्यासारखे एक सत्याच्या बाजूनं आपलं सादरीकरण करणारे म्हणा, आम्ही इमानदारीने आमचे व्हिडिओ सादर करतो. आता मला आहे गाण्याची आवड आणि दुसरं काही सादर करण्यापेक्षा मी माझी जी आवड आहे, जी की आपल्याला याच्या अगोदर कधी जपता आली नाही, ती आता आपण आपल्या जी भावना आहेत त्या गाण्यामधून व्यक्त कराव्यात किंवा जे गाणे आहे ते आपली जी इच्छा होती की आपण एक आपलं एक समाजाच्या पुढे की आपण आपल्याला गाताही येतं हे लोकांना दाखवून द्यावं अशी माझी इच्छा होती. परंतु ते कसं अगोदर म्हणजे सक्सेस झालं नाही. मग आता विचार केला की यूट्यूब आपल्याला एक माध्यम आहे आणि याच्याद्वारे आपण आपली जी भावना होती गाण्याची, आपली आवड होती ती जोपासावी आणि म्हणून मी माझं गाण्याचं चॅनल काढलेलं आहे. आता काढून मी याच्या अगोदर बी काढलेलं होतं, पण काही कारणास्तव ते डिलीट झालेलं होतं. आता याला वर्ष 2 वर्ष होत आहे, परंतु 2 वर्षामध्ये माझं मोनेटाईज झालेलं नव्हतं चॅनल. आता मोनेटाईज झालं होऊन तरी 4 महिने झालेले आहेत, तरी पण माझं जो क्रायटेरिया आहे अकाउंट काढायचा तो पूर्ण होत नाही. पूर्ण होता होता तो बॅकअप घेतो. मग याचं मला काहीच कळत नाही की ते का असं होतंय. तर ते माझं अकाउंट काढण्यासाठी जे माझे डॉलर मला व्हायला पाहिजे ते व्हावेत अशी आपल्याकडून मला अपेक्षा आहे. आणि ते कधी होतात तर भरपूर व्ह्यूज वाढल्याच्या नंतर, शेअर केल्याच्या नंतर, सबस्क्राईब केल्याच्या नंतर. मला अजूनही आपल्या सहकार्याची गरज आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीची. आणि त्यांना मी विनंती करू इच्छिते की खरंच मी जी गाणे गाते कुठले कॉपी करत नाही, कुणाचे व्हिडिओ उचलून माझ्या व्हिडिओमध्ये टाकत नाही किंवा कुठलंच काही म्हणजे खोटं काही करत नाही. जे आहे ते माझं आहे आणि मी स्वतः गायलेलं आहे. त्यामुळे मला वाटते की माझी जी तळमळ आहे, माझी जी रियालिटी आहे, त्या रियालिटीला समाजाने, माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला सहकार्य करावं अशी माझी अपेक्षा आहे.
बऱ्याच गोष्टी मनात खदखदत आहेत की खरंच वाटतं की जगामध्ये खऱ्याला जागाच नाही का? सगळं काही खोटंच चालतं, खोट्याच्या मागच दुनिया पळती का? मग सत्यानं काय करायचं? असंच बसायचं, स्वतःच्या मनामध्ये गुदमरायचं, आपल्या इच्छाही मांडायच्या नाहीत. खूप विचार येतो. आज जगामध्ये पाहायला गेलं तर तळापासून गाळापर्यंत सगळं काही खोटंच चालत आहे आणि खऱ्याला मात्र न्याय मिळत नाही. तसंच माझ्यासुद्धा चॅनलचं झालेलं आहे की काय असं मला वाटायला लागतं. गाणं तर प्रत्येक व्यक्तीला आवडतं. ज्याला आवाज नाही, ज्याला गाणं पाठ नाही, एक दोन लाईन आल्या तरी माणूस सहजच गुणगुणतो. मग मला वाटतं माझं गाण्याचं चॅनल असताना सुद्धा लोकांनी मला म्हणजे भरभरून प्रतिसाद का मिळाला नाही? कारण काय असावं? ज्यांचे व्हिडिओ बघावे सुद्धा वाटत नाही असे लोक आज एकदम पुढे निघून गेलेले आहेत. त्याचं कारण काय असावं? हा मला एक पडलेला प्रश्न आहे. मग आमच्यासारखे ज्यावेळेस सादरीकरण करतात, इमानदारीने वागतात, त्यांना अल्गोरिदमचे नियम काय आहेत हे सांगितलं जातं, क्रायटेरिया काय आहे हे सांगितलं जातं. मग जे खराब व्हिडिओ टाकतात त्यांनी व्ह्यूज वाढतात, त्यांचे यूट्यूब फॅमिलीचा खूप मोठा पसारा वाढतो, फॉलोवर वाढतात. मग त्याचं कारण काय असतं? लोकाला असंच बघायला आवडतं का काय, असं कधी कधी मला म्हणायला म्हणजे मनाला वाटतं. जेवढे जेवढे लोक आमच्यासारखी आहेत इमानदारीनं काम करणारे, सत्याच्या बाजूनं आपली मांडणी करणारे, त्यांना खरं तर त्रासच आहे. त्यांच्या वाट्याला खरं तर टेन्शनच येत असतं. ते म्हणतात ना, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं, असा प्रकार झालेला आहे. म्हणून मी आपल्याकडून अपेक्षा करते, माझ्या चॅनलचं जे ग्रो होण्यासाठीची मला आपल्याकडून मदत हवी आहे, ती माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला भरभरून मदत करावी.
4 महिने खरं तर खूप झाले. लवकरच म्हणजे कसं आहे, <clears throat> monetise होण्याच्या अगोदर माझ्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त येत होत्या, परंतु मॉनिटाईज झाल्याच्या नंतर मात्र व्ह्यूज कमी येतात. त्याचं कारण मलाही कळत नाही, कारण काय असावं. तर मला एक आपल्याला विनंती करायची आहे, खरंच माझं आपल्याला चॅनल ग्रो व्हावं असं वाटत असेल, खरंच आमच्यासारख्या इमानदार व्यक्ती, कुठेतरी काही करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना पुढे जाण्याचा मार्ग आपल्याला दाखवा वाटत असेल तर खरंच मला सहकार्य करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करा. फक्त बघून सोडून देऊ नका, त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, तरच मला आपल्याकडून सहकार्य मिळालं असं मला वाटेल. खूप दिवसांना आपल्याशी बोलावं अशी माझी इच्छा होती, परंतु काही कारणास्तव आपल्याशी मी बोलू शकले नाही. आज वाटलं की थोडं मनातलं मनोगत आपल्यापुढे व्यक्त करावं आणि माझ्या चॅनलला कशाची गरज आहे, माझं चॅनल कुठपर्यंत आलेलं आहे, मी अजूनही कुणाला सांगितलेलं नव्हतं, परंतु सांगितल्याशिवाय कळतही नाही असंही मला वाटलं आणि म्हणून मी आपल्यापुढे माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे. माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या आणि लवकरात लवकर माझं चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करा. कारण याचं सगळं श्रेय जर म्हटलं तर प्रेक्षकांनाच जातं, ऐकणाऱ्यांनाच जातं. किती जरी गाणं सुंदर म्हटलं, किती जरी सादरीकरण चांगलं झालं आणि प्रेक्षकांना त्याला पाहिलंच नाही, त्याला व्ह्यूजच दिले नाही, त्यांना लाईकच केलं नाही, तर त्या गाण्याला काहीच अर्थ उरत नाही. आता लोकांचं म्हणणं असं असतं की आत्ताच्या ट्रेडिंग जगामध्ये ट्रेडिशनल कॉमेडी पाहिजे, फलानं पाहिजे, विस्तानं पाहिजे, नाच पाहिजे, गाणं पाहिजे. ते प्रत्येकाला जमतं असं नसतं ना. ज्याच्या अंगामध्ये जे गुण आहेत तेच गुण व्यक्त करण्याचा माणूस प्रयत्न करतो. आणि मला माझे गुण व्यक्त करण्यासाठी मला फक्त माझा गाण्याची आवड आहे आणि म्हणून मी आपल्यापुढे गाण्याचं चॅनल काढून मी आपल्यापुढे सादरीकरण करते. आणि पूर्ण गाणे मी काय कुठली कॉपी करत नाही, काहीच करत नाही, मी स्वतः गाते, खूप मेहनत घेते. आणि ज्यावेळेस माणूस जास्त मेहनत घेतो, वेळ देतो आणि आपला छंद जोपासण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या आपल्या मेहनतीला जर योग्य न्याय मिळत नसेल, त्या मेहनतीचा आपल्याला जर योग्य फळ मिळत नसेल, त्या मेहनतीला जर आपले कोणी लक्षात घेत नसेल, तर खरंच आमच्यासारख्याचं मन दुखावतं, आमच्यासारख्याला वाईट वाटतं की बाबा खरंच सत्य जगात राहिलंच नाही का, खऱ्याची दुनियाच नाही का? आणि असे बरेच विचार येऊन मनाला थोडीशी खंत वाटते, वाईट वाटतं. आणि मग आपल्यापुढे थोडंसं मन व्यक्त करण्याची इच्छा होते आणि म्हणूनच मी आपल्यापुढे आज व्यक्त झाले. खरं तर आपल्याच हातात आहे, जनतेच्याच हातात आहे, माणसाला मागे खेचायचं आहे की पुढे जाऊ द्यायचं आहे, सगळं काही जनतेच्या हातात असतं. त्यामुळे मी जनतेलाच प्राधान्य देते. म्हणून मी आपल्याला विनंती करते, याच्या पुढे जे माझे व्हिडिओ आहेत त्याला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं दुसरं एक चॅनल आहे KS official vlog म्हणून, त्याला पण भरभरून प्रतिसाद द्या, ही आपल्याकडून मी अपेक्षा ठेवते आणि इथेच थांबते. मला सहकार्य कराल अशी मला अपेक्षा आहे आणि हे चार शब्द बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.